ठरलं तर मग मालिकेचा प्रेक्षक वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. गेली वर्षभर ही मालिका टी आर पीच्या शर्यतीत अव्वलस्थानी आहे. यामधील सायली अर्जुन, प्रिया कल्पना, पूर्णा आजी, अस्मिता, साक्षी या सगळ्या पात्रांना घराघरात लोकप्रियता मिळाली आहे. ठरलं तर मग मध्ये पूर्णा आजीचं पात्र ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांनी साकारलं आहे. काही दिवसापूर्वी मालिकेत पूर्णाजी देवदर्शनाला बाहेर गेल्याचं दाखवण्यात येत होतं, पण प्रत्यक्षात प्रकृतीच्या कारणास्तव त्यांनी काही दिवस मालिकेतून ब्रेक घेतल्याचं त्यांची मुलगी व सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री तेजस्वी पंडित हिने सोशल मीडियाद्वारे सांगितलं होतं. अखेर आजारपणातून ठणठणीत बऱ्या होऊन आता पूर्णा आजी पुन्हा एकदा मालिकेमध्ये परतल्या आहेत. पूर्णा आजीने मालिकेत पुन्हा एन्ट्री घेतल्यावर तेजस्वी पंडितने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत आपल्या आईला शुभेच्छा दिल्या आहेत. पूर्णा आजीची दमदार रिएंट्री, आई तू लढ असं अभिनेत्रीने तिच्या सोशल मीडिया पोस्टमध्ये लिहिलं आहे. ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर या तेजस्विनी पंडितच्या आई आहेत. तेजस्विनीला एक मोठी बहीणसुद्धा आहे. दरम्यान चाहते देखील गेले काही भागापासून पूर्णा आजीची आतुरतेने वाट पाहत होते. ज्योती चांदेकर यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी त्यांच्या आतापर्यंत अनेक लोकप्रिय चित्रपट, मालिका, नाटकांमध्ये काम केलं आहे. गेली अनेक वर्ष त्या मराठी सिनेसृष्टीत कार्यरत आहे. गुरु, ढोलकी, तिचा उंबरठा, पाऊलवाट, सलाम, साजपर्व अशा अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं आहे. याशिवाय छोट्या पडद्यावरील तू सौभाग्यवती हो, छत्रीवाली या मालिकेमध्येही त्यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत.